सगळे छान. तर थोड्या वेळाने ह्याचा लुक दाखवतो तुम्हाला. काय? तर मित्रांनो, आपण चाललो आता रनिंगला. तर सकाळचे सॉक्स घालतो, सॉक्स आणि बुट. चला आता रनिंगला. चला मित्रांनो, आता रनिंगला जाऊ मस्त सकाळ सकाळ. सकाळचे वाजलेत 5. तर गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर मित्रांनो, रनिंग 4 किलोमीटर पळून झालेलं आहे आपलं. आता आपल्याला वर जायचं आहे. तिथनं बरं single bar, double bar, pullups, pushups, चोर बैठक्या, 500 500 सर्व 500चा सेट मारायचा आहे. तर आता जाऊया वर. अजून अर्धा किलोमीटर चालायचं आहे. किती अर्धा किलोमीटर? हा, खालनं आलो. हा, स्लो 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 रनिंग केली, कारण आज थांबलोच नाही कुठं. म्हणलं थांबायचंच नाही कुठं, पळत राहायचं. कारण फिटनेस पण पाहिजे ना. तर बघा शकताय तुम्ही किती हिरवळगार. तर मित्रांनो, आपला वर्कआउट झालेला आहे आजचा सकाळचा बऱ्यापैकी. तर अजून थोडासा राहिला आहे, पण आता लई कंटाळा आला आहे. तर आज आम्ही दोघंच आहे, तर हा ओम आणि मी. तर मित्रांनो, आपण आता घरी आलो ना, रांगोळी बिंगोळ करून मस्तपैकी तयारी बियारी झाली. तर व्यायाम करत होतो, व्यायाम करत गेलो. तर चला आता फटाफट काम करूया. तर आता डबे द्यायला जायचे आपल्याला. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला. तर मस्तपैकी आता जेवण बिवण झालं, मस्तपैकी भात खाल्लाय, डाळ भात एक नंबर. तर आता हे डबे घेतलेत आपण, तर डबे घेऊया. तर आज जरा डबे जास्त आहेत आपले, थोडेसे लय नाहीत, 7-8 डबे जास्त आहेत. रोज 3-4 असतात. तर आज तर चला आता मस्त डबे द्यायला जाऊया. छानपैकी. चावी घ्या पहिले. अयो, मुश्किल फरफटे राम, जय श्रीराम.
तर मित्रांनो, आपण आता हे डबे घेतलेले आहेत, तर आता द्यायला चाललोय. तर आता आपण चिंतामणी ज्ञानपीठ पशी. तर मित्रांनो, आता आपण डबे लावूया थोडेसे, जास्त बहुतेक कमी पडणार आहे. तर बघूया काय नियोजन आहे. बघितलं तर तुम्ही, तर आपल्याला वरती ते भिंतीपाशी ठोकून घ्यायचं आहे. तर ही साक्षी गंगू आहे.
तर मित्रांनो, आपलं मंदिर लावून झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही छानपैकी सगळे छान. तर थोड्या वेळाने ह्याचा लुक दाखवतो तुम्हाला.
काय?